ज्या वेळेस चारी बाजूंनी राजाला वेढा पडला, इकडं मोगल, तिकडं निजाम, पलीकडे इंग्रज, जो तो हेच म्हणत होता, राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत बंद सरदार. आऊसाहेब जिजाऊंनी काय म्हटलं पण माहिती आहे? शिवबा केवळ आमचा पुत्र नव्हे तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. अरे या मातेने एक पुत्र गमावला तरी बहात्तर, पण भ्याळपणे पडून जाऊन मराठी मुलकाचा स्वाभिमान गमवता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा हो, अशा वाघिणीचा त्यो छावा, डोक्यात गनिमी कावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. भजन करा महिला मंडळी, भजन. कारण ज्यांचं दोन मिनिटं मी बोलतोय ना, ज्या राजांची कथा तुम्हाला सांगतोय, त्यांच्यामुळे तुमच्या कपाळाचं कुंकू आहे, त्यांच्यामुळे तुमच्या डोक्यावरचा पदर आहे, त्यांच्यामुळे तुमच्या हातातील बांगड्यांचा चुडा आहे. आणि म्हणून माझ्या राजाचं गुणगान गातोय, दोन मिनिटं फक्त आणि थांबतो, म्हणून भजन करा. टाळी वाजवा जोरात. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा राज असाच कबूल केला आणि दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान वा प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करमते,
शिवाजी राजा शिवाजी राजा
त्यासी नाही जाणीव वसेटीचे,
त्यासी नाही जाणीव वसेटीची,
करेल काही कल्पना युक्ती,
करेल काही कल्पना युक्ती, करेल काही कल्पना युक्ती.
खानाच्या भेटीसाठी मंडळी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी शानदार शामियाना उभारला होता. खानासाठी छान उभारीला, खानासाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, महाराजांचे संगती महाला. जीवा महाला नावाचा डोंबारी.
अरे म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला.
म्हणून वाचला शिवा शिवा.
अजिबात म्हणायचं नाही सोनू महाराज. होते जिवाजी म्हणून वाचले. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव एकेरी वाक्यात घेण्याचा अधिकार आपल्याला नाही. हा, म्हणून होते जिवाजी म्हणून वाचले हा, महाराजांच्या संगती महाला, महाराजांच्या संगती महाला.
शिवाजी.
हो, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा कैरी जिरा.
जी जी जिरा जिरा जी जी जिरा जिरा जी जी
खानानं राजाला आलिंगन दिलं, आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाला अभिमान मान्याला, खानाला अभिमान मान्याला, कटारीचा वार त्याने केला, खरखर आवाज झाला, चिलखते होते अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान एरबडला. इतक्यात महाराजांनी संधीचं सोनं केलं. हा, पोटामध्ये बिचवा बिबिनाला वागणकाचा मारा केला, रटरा फाटला पोटाला, तळा गेला खानाचा बाहेर.
बाहेर आला जी जी बाहेर आला जी जी बाहेर आला जी जी.
हा, अशा तऱ्हाने महाराज त्या ठिकाणी काय झालं, प्रतापगडाचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, लाविली गुलामीची हो वाट, मराठशाहीचा मांडला थाटजी. छत्रपती Shivaji Maharaj.
Maharaj की जय.
आता पुढे एकोणीस फेब्रुवारी आहे ना, म्हणून थोडस सांगितलं. महाराज ऐका ना, छत्रपती शिवाजी महाराजांनी खान मारला, अफजल खान. तारीख होती दहा ऑगस्ट सोळाशे एकोणसाठ. किती होती? दहा ऑगस्ट सोळाशे एकोणसाठ. अफजल खान मेला. पण माझ्या मते, मी काही कुठं वाचलं नाही बरं, पण माझा वैयक्तिक मत असं आहे, कुठं ऐकलं नाही वाचलं नाही महाराज, माझ्या मते अफजल खान फक्त देहाने मेला. अफजल खान मेला तो फक्त देहाने, विचाराने तो अफजल खान आजही जिवंत आहे आजच्या तरुण पिढीच्या विचारामध्ये. आणि जर तो जिवंत नसता तर माझ्या देशात पाच वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला असता. जर तो जिवंत नसता अफजल खान विचाराने, तर माझ्या या देशात कोपर्डीसारखी घटना घडली असती. आणि म्हणून जिवंत असलेला तो अफजल खान, तरुणांच्या विचारामध्ये जो जिवंत असलेला अफजल खान आहे, त्या तरुणांच्या विचारातील अफजल खान मारण्याचं काम जगाच्या पाठीवर फक्त आणि फक्त वारकरी संप्रदाय करू शकतो.
हा, भगतसिंग एकुलते एक होते, गोर गोमटे होते, दिसायला सुंदर, तोर तोडून तडफदार. मी नेहमी सांगत असतो भगतसिंग. अरे भगतसिंगांना फाशी झाली, भगतसिंगांचं वय होतं तेवीस, एकुलते एक, गोर गोमटे, दिसायला सुंदर भगतसिंग. भगतसिंगांना फाशी होण्याच्या एक दिवस अगोदर भगतसिंगांच्या आई जेलमध्ये भेटायला गेल्या आणि भगतसिंगांनी आईला पाहिलं, मान खाली घातली. भगतसिंगांच्या आई जवळ गेल्या, भगतसिंगांच्या आईच्या आसवांचा थेंब भगतसिंगांच्या पाठीवरती पडतोय. भगतसिंग म्हणतात, आई आई तू रडतेस, आई तू रडू नकोस ग, आई तू रडू नकोस. अगं हा समाज काय म्हणेल? भगतसिंगांना फाशी झाली, भगतसिंगाची आई रडली होती, तू रडू नकोस ग आई, तू रडू नकोस. पण भगतसिंगांच्या आई होत्या, काय म्हणाल्या? भगत अरे तुला फाशी होत्या म्हणून नाही रडत, मी या करता रडते, मी या करता रडते की मला जर तुझ्यासारखे दहा पुत्र असते तर दहाचे दहा भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी फासावर चढवले असते. हे होते भगतसिंग. काय होते चंद्रशेखर आझाद, काय होते विवेकानंद, काय होते काय होते वीर सावरकर. किती बोलावं महाराज, कमीच आहे. या सर्वांनी या सर्वांनी काय केलं? प्रपंचाचा विचार नाही केला हो, फक्त देशाचा विचार केला. आणि आजही तुमच्या आमच्या रक्षणार्थ असे अनेक कुटुंबातील एकुलते एक जे मुलं आहेत ते तुमच्या आमच्या रक्षणार्थ देशाच्या त्या सीमेवरती अहोरात्र हातामध्ये ती पिस्तूल घेऊन उभे आहेत. पावसामध्ये, थंडीमध्ये, उन्हामध्ये ते तुमच्या आमच्या रक्षणाकरता उभे आहेत. कधी काळी एखादी गोळी होऊन त्यांना संपवेल सांगता येत नाही तुमच्या आमच्यासाठी. आणि म्हणून ए मेरे वतन के लोग जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. हो, आपण त्यांची कुर्बानी आठवण केली पाहिजे, कारण जब गाव में थी दिवाली, ओ खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में, ओ झेल रहे थे गोली, क्या लोग थे वो स्वाभिमानी, क्या लोग थे वो अभिमानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो
कुर्बानी.
म्हणून आपण त्यांची कुर्बानी आठवण केली पाहिजे. शेवटी असो.